नमस्कार मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार मोठे गिफ्ट, होळीपूर्वी मिळणार कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी. होय, होळीपूर्वी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता मिळणार आहे असे बोलले जात आहे. एका मोठ्या वृत्तवाहिनीने सांगितल्यानुसार होळीपर्यंत कर्मचाऱ्यांच्या वेतनात वाढ होणार आहे. एकूण किती डी ए वाढणार याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि पुढील बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका. चला तर मग मित्रांनो, आपल्या टॉपिककडे वळूया. कर्मचारी मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यांना सुधारित असणारा जानेवारी ते जुलैचा महागाई भत्ता अद्यापर्यंत मिळालेला नाही. तो येणाऱ्या होळीपर्यंत मिळणार आहे. जर असे झाले तर याचे थेट परिणाम तुमच्या वेतनामध्ये होणार आहेत. एकूण चार टक्के महागाई भत्ता देण्याचे प्रस्ताव मांडले गेले असले तरी लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी परिपत्रक निर्गमित करणे महत्त्वाचे आहे. याचा फायदा हा सरकारी कर्मचाऱ्यांबरोबरच पेन्शनधारकांना सुद्धा मिळेल. हा भत्ता दरवर्षी जानेवारी आणि जुलैमध्ये असे वर्षात दोन वेळा वाढण्याचे नियम आहेत, परंतु मागील दोन ते तीन वर्षापासून याला थोडासा वेळ लागत आहे. मागील वर्षीचा जर आपण अभ्यास केला तर जुलै दोन हजार तेवीसचा भत्ता हा सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये वाढला गेला होता. आता घेतो रजा, लवकरच भेटूया मित्रांनो एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषय घेऊन. धन्यवाद.